पाचोरा पीपल्स बँकेने मागील 5 वर्षाचा आर्थिक लेखाजोखा दिला पत्रकार परिषदेत. आज पत्रकार परिषद घेऊन आपणा सर्वांशी हितगुज करण्यासाठी मुख्य कारण की आताच आपले आर्थिक वर्ष संपलेले असून बँकेची सद्यस्थिती, होणारा नफा व इतर आर्थिक बाबी आपणामार्फत सर्व सभासद व इतरांना माहिती व्हावी. बँकेचे 31 मार्च 2025 अखेर 3 कोटी 41 लाख इतका नफा झालेला असून ग्रॉस NPAचे प्रमाण 3.62% व नेट NPA सतत तिसऱ्या वर्षी 0% राहिलेला आहे. तसेच संचालक मंडळाने 10% लाभांश देण्याचे शिफारस केली आहे. बँकेने मागील 5 वर्षात केलेला लेखाजोखा खालीलप्रमाणे. पीपल को-ऑप बँक लि. पाचोरा. तुलनात्मक माहिती. नवीन संचालक मंडळाने पदभार स्वीकारला त्यावेळी रिझर्व्ह बँकेने बँकेतर्फे दिल्या जाणाऱ्या RTGS, NEFT सेवा या आधी मेलद्वारे आलेल्या फाईल्स या मॅन्युअली जमा कराव्या लागत होत्या. IMPS सेवा अस्तित्वात नव्हती. बँकेत या अगोदर CTS प्रणाली होती, परंतु चेक क्लिअरिंगकरिता 3 ते 4 दिवस लागायचे. बँकेचे कार्यक्षेत्र हे फक्त जळगाव जिल्ह्यापुरते मर्यादित होते. बँकेने CTS प्रणालीत सुधारणा करून यापूर्वी शाखेवरील चेक क्लिअरिंगसाठी 3 दिवस लागायचे, हे प्रमाण एका दिवसावर आणण्यात आले.
आपला आदर्श पोट नियम स्वीकारले. जेव्हा आदर्श पोट नियम स्वीकारले, त्याच्यामध्ये आपल्याकडे एक नियम होता का सभासदाने किमान 20 भाग 50 रुपयाचे असले पाहिजे, म्हणजेच 1000 रुपयाचा शेअर असला पाहिजे. त्याच्यामुळे माझ्या मते मागच्या कार्यकाळात जेव्हा चांदीचे शिक्के वाटप झाले तेव्हा ज्यांचे 1000 रुपयाचे शेअर्स होते त्यांनाच दिले गेले. मागच्या निवडणुकीला सुद्धा 9000च मतदान होतं. जे काही लोकांचं म्हणणं आहे 18,000 होतं, असं काही मतदान नव्हतं, 9000च मतदान होतं. यावेळी 10,600च्या आसपास मतदान आहे. ते 9000पैकी काही जे कर्ज बंद म्हणजे ज्यांचं कर्ज भरले त्यांनी बरेच 200-400 कर्जदारांनी आपले शेअर सरेंडर केले आणि 2-1 हजार, 1,500-2,000 शेअर नवीन वाढले. कारण जसे नवीन कर्जदार येतात तसे नवीन शेअर होल्डरसुद्धा वाढले जातात, तर 1,500-2,000 शेअर वाढले. त्याच्यामुळे सभासद कमी केले हा काही विषय नाही किंवा वगळले हा काही विषय नाही. उलट मागच्या वेळी जे 9000 सभासद होते इलेक्शनला, ते यावेळी माझ्या मते 10,600च्या आसपासची आपली लिस्ट आहे.